नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. गांधी म्हणत, तुम्ही मला कैद करू शकता, माझा छळ करू शकता, माझे शरीर नष्ट करू शकता, पण माझ्या मनाला कैद करू शकणार नाहीत. आज आहे अठरा सप्टेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. दोन हजार नऊमध्ये टेलिव्हिजनवर सलग बहात्तर वर्षे आणि त्याआधी रेडिओवर सलग पंधरा वर्षे सुरू असलेल्या the guiding light या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. अठरा सप्टेंबर दोन हजार दोन रोजी चित्रपट क्षेत्रात अविस्मरणीय कामगिरी केलेले ऋषिकेश मुखर्जी यांना राष्ट्रपती के आर नारायण यांच्या हस्ते दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपट क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. एकोणीसशे नव्याण्णव साली साहित्यिक व्यंकटेश माडगुळकर यांना कुसुमाग्रज प्रतिष्ठान हा पुरस्कार जाहीर झाला. हे मराठी लेखक आणि चित्रकार होते. त्यांनी कथा, कादंबऱ्या, प्रवासवर्णनं यांसह मराठी चित्रपटांसाठी पटकथा लिहिल्या. व्यंकटेश माडगुळकर यांना शिकारीचा छंद होता. त्यांनी काही पुस्तके जंगल भ्रमंतीच्या अनुभवांवर लिहिलेली आहेत. व्यंकटेश माडगुळकर यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील माडगुळचा. औपचारिक शिक्षण मॅट्रिकपर्यंतही झाले नसेल, तथापि त्यांनी स्वप्रयत्नाने वाङ्मयाचा व्यासंग केला. इंग्रजी शिकून पाश्चात्य साहित्याचेही वाचन केले. मराठी कवी गीतकार ग दी माडगुळकर हे यांचे धाकटे बंधू होत. गावाकडच्या गोष्टी, हस्ताचा पाऊस, सीताराम एकनाथ, काळी आई, जांभळीचे दिवस ह्यांसारखे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध झाले. त्यांच्या कथांचे अनुवाद डॅनिश, जर्मन, जपानी आणि रशियन अशा विविध जागतिक भाषांमध्ये झालेले आहेत. ग्रामीण कथेप्रमाणेच ग्रामीण कादंबऱ्यांच्याही संदर्भात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. बनगरवाडी, वावटळ, पुढचं पाऊल, कोवळे दिवस, करुणाष्टक आणि सत्तांतर यांसारख्या त्यांच्या कादंबऱ्या उल्लेखनीय आहेत. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये महाराष्ट्र सरकारने कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना केली. भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय पी व्ही नरसिंहराव यांनी महाराष्ट्र संस्कृत विद्यापीठ स्थापन करण्याचे स्वप्न पाहिले. त्यांच्या सततच्या आग्रहाने व प्रेरणेने महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांनी ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांची एक सदस्यीय समिती गठीत करून संस्कृत विद्यापीठाचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रयत्न केले. तर जिचकार यांनी भारतातील सर्व विद्यापीठांचे अध्ययन करून शासनाला एक विस्तृत अहवाल सादर केला. सदर अहवालाच्या अनुषंगाने व इतर शिक्षणशास्त्रज्ञांच्या अभ्यासाआधारे महाराष्ट्र शासनाने दिनांक अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी नागपूर जिल्ह्यातील रामटेक येथे रामगिरीच्या पायथ्याशी कवी कालिदासांच्या स्मरणार्थ कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाची स्थापना केली. महाकवी कालिदासांच्या अभियानाने स्थापन झालेले हे महाराष्ट्रातील एकमेव संस्कृत विद्यापीठ आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाद्वारे संस्कृत विद्यापीठालाही बारा ब दर्जा प्राप्त झालेला आहे. एकोणीसशे बासष्टमध्ये बुरुंडी, जमैका, रवांडा आणि त्रिनिदाद व टोबॅगो यांचा संयुक्त प्रवेश झाला. अठरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाच्या सैन्याने पराभव स्वीकारल्यामुळे ऑपरेशन पोलो स्थगित करण्यात आले. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची स्वातंत्र्य आंदोलनाची भूमिका केवळ परकीय राजवटीस घालवण्याचीच नव्हती, तर भारतातील राजे राजवटींच्या ऐवजी सर्वसामान्यांची लोकशाही स्थापन व्हावी अशी भूमिका होती. या भूमिकेतून स्वतंत्र भारत राज्यातून सरंजामशाहीचा अंत झाला पाहिजे अशा हेतूने स्वतंत्र भारतात संस्थानिकांचे विलिनीकरणाची काँग्रेसची अधिकृत भूमिका होती. या भूमिकेचे अजून एक कारण म्हणजे भारतीय इतिहासात उपमहाद्वीपातील असंख्य राजे ते सरंजामशाही संस्थानिक यांच्यातील संघर्षाचा परकीय आक्रमणांचा फायदा मिळत गेल्याच्या इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये असेही होते. भारताच्या रचनेनंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी संस्थानांशी बोलणी करून विलीन करून घेतले. हैदराबादचे संस्थान हैदराबाद राज्य ब्रिटिश राजवटीच्या अस्ताच्या वेळीपर्यंतही टिकून असलेले सर्वात मोठे स्वायत्त संस्थानिक राज्यच नव्हते, तर उत्तर आणि दक्षिण या भारताच्या मधोमध पसरलेले होते. त्यांचे स्वतंत्र राहणे भारताच्या एकसंघतेस कमकुवत ठरणारे होते. पण त्याही पलीकडे हैदराबाद संस्थानातील जनता स्वतःच्या चळवळी व आंदोलनांना भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाचाच एक भाग समजत होती. तत्कालीन निजामाने सरदार वल्लभभाईंच्या सामिलीकरण प्रस्तावाची केवळ अवहेलनाच केली नाही, तर हैदराबाद राज्यातील जनतेने चालवलेल्या लोकशाहीच्या मागणीच्या तसेच भारतीय संघराज्यात सामील होण्याकरिता चालवलेल्या आंदोलनास चिरडण्याकरिता तत्कालीन निजामाने रजाकार नावाच्या अमानुष संघटनेकरवी अनन्वित अत्याचारांचा कळस गाठला होता. या पार्श्वभूमीवर भारत सरकारने ऑपरेशन पोलो अंतर्गत तत्कालीन हैदराबाद राज्य सामील करून घेतले. एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अमेरिकन गुप्तचर संघटना सी I A ह्याची स्थापना झाली. तसेच एकोणीसशे सत्तावीसमध्ये महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना करण्यात आली. सप्टेंबर एकोणीसशे चोवीस रोजी गांधीजींनी हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी एकवीस दिवसांचे उपोषण सुरू केले. एकोणीसशे एकोणीसमध्ये हॉलंडमध्ये स्त्रियांना मतदानाचा हक्क मिळाला. अठराशे दहामध्ये चिलीला स्पेनपासून स्वातंत्र्य मिळाले. पंधराशे दोनमध्ये आपल्या चौथ्या व शेवटच्या सफरीत क्रिस्तोफर कोलंबस होंडुरास येथे पोहोचला होता. अठरा सप्टेंबर एकोणीसशे बारा रोजी गजानन हरी तथा राजा नेने या चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते व दिग्दर्शकाचा जन्म झाला. प्रभुलाल गर्ग उर्फ काका हाथरसी यांचा जन्म सहा रोजी आजच्याच दिवशी झाला होता. ते विडंबन काव्यासाठी प्रसिद्ध होते. त्यांची सुमारे दीडशे पुस्तकं प्रसिद्ध झाली आहेत.
मेरा जीवन ए वन हे त्यांचे आत्मचरित्र प्रसिद्ध आहे. एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीताला वाहिलेले संगीत हे मासिक सुरू केले. ते आजतागायत चालू आहे. एकोणीसशे पाचमध्ये ग्रेटा लोविसा गुस्तावसन उर्फ ग्रेटा गार्बो या हॉलिवूड अभिनेत्रीचा जन्म झाला. मॉरिशसचे पहिले प्रधानमंत्री शिवसागर रामगुलाम यांचा जन्म एकोणीसशेमध्ये आजच्याच दिवशी झाला. ब्रिटिश साहित्यिक, टीकाकार, पत्रकार व विचारवंत सॅम्युअल जॉन्सन यांचा जन्म सतराशे नऊमध्ये अठरा सप्टेंबर या दिवशी झाला. भालचंद्र दिनकर फडके या दलित साहित्याचे मर्मग्राही समीक्षक यांचे निधन दोन हजार चारमध्ये अठरा सप्टेंबर या दिवशी झाले. शिवाजी सावंत या मराठी साहित्यिकांचे निधन दोन हजार दोनमध्ये अठरा सप्टेंबर या दिवशी झाले. त्यांची मृत्युंजय ही कादंबरी इंग्रजी, कन्नड, गुजराती, मल्याळी इत्यादी भाषांमध्ये प्रसिद्ध आहे. या कादंबरीला महाराष्ट्र, गुजरात व पश्चिम बंगाल या राज्य शासनांच्या पुरस्कारांचे तसेच भारतीय विद्यापीठ या संस्थेचा मूर्तिदेवी पुरस्कार मिळालेला आहे. मराठी चित्रपट दिग्दर्शक अरुण वासुदेव कर्नाटकी यांचे निधन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अठरा सप्टेंबर या दिवशी झाले. विनोदी अभिनेते व दिग्दर्शक असित सेन यांचे निधन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये अठरा सप्टेंबर या दिवशी झाले. त्यांनी सुमारे पाचशे चित्रपटातून भूमिका केल्या होत्या. गणितज्ञ लिओनार्ड ऑयलर यांचा स्मृतिदिवस म्हणजे अठरा सप्टेंबर सतराशे त्र्याऐंशी. भारताचे सहावे उपराष्ट्रपती आणि अकरावे सरन्यायाधीश मोहम्मद हिदायतुल्लाह यांचा स्मृतिदिवस म्हणजे अठरा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव. हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.